आता वाढायला दादा, आता वाढायला, वाढायला ती.
नाल्याला आलेल्या पुरातून जाण्याचा प्रयत्न करणारी वयोवृद्ध व्यक्ती वाहून जात होती. पुराच्या पाण्यात तग धरून उभ्या असलेल्या या वयोवृद्ध व्यक्तीला ग्रामस्थांनी धाव घेत दोरीच्या सहाय्याने बाहेर काढले. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील ही घटना. अप्परापेठ रस्त्यावरील नाल्यावर असलेल्या छोट्या पुलावरून पुराचे पाणी जात होते. पामन्ना देवकर हे पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करत असताना एका काठीचा आधार घेऊन ते उभे होते. गावातील काही तरुण तेथे धावले आणि त्यांनी वृद्धाला दोरीच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले.
आता वाढायला दादा, आता वाढायला, वाढायला ती. ए. हाँ। तू करेंगे, तू करेंगे. ए, तेरा चांगलं करेंगे मैं. तू जा, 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 गच्ची पकड़ ले, गच्ची पकड़ ले. हाँ, पकड़ ला, साले को आया, गांड मार लावड़ी.
साले किधर लेके आ, साले.
चप्पल संभालेंगे, ला, इधर ला, साले.
इधर लाओ, इधर लाओ. इधर लाओ, इधर लाओ.
आगो, आगो.
इधर लाओ, इधर लाओ, इधर लाओ, इधर लाओ.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.